शेतकरी मित्रांनो, नमस्कार. जर तुम्ही नवीन डाळिंब बाग लागवड करत असाल तर पुढील मुद्दे हे तुम्हाला लक्षात घ्यायला हवे. सर्वप्रथम डाळिंब बाग लागवड करत असताना बरेचशा शेतकऱ्यांच्या मनात किंवा त्यांना काही शेतकरी सांगत असतात की डाळिंब हे झाड म्हणजे जंगली झाड आहे आणि आपण ते जंगली झाड म्हणूनच लावतो. मात्र तसं न करता आपण डाळिंब बाग लावत आहे हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. जसं आपण द्राक्ष बाग किंवा इतर बागा लावत असतो, त्याचप्रमाणे डाळिंब ही बाग आपल्याला लावायची ह्या हिशोबाने आपण तिच्याकडे बघायला हवं. डाळिंब लागवड करत असताना आपण कसदार, त्याचबरोबर पाण्याचा निचरा होणारी आणि भरपूर प्रमाणात सेंद्रिय खत उपलब्ध असणारी जमीन निवडावी. मात्र आपल्याकडे अशी परिस्थिती उपलब्ध नसेल आणि आहे त्या परिस्थितीत आपल्याला जर डाळिंब लागवड करायची असेल तर त्यावर मात करण्यासाठी कमीत कमी ती जमीन जास्त पाऊस झाल्यानंतर उपळणार नाही किंवा ते 2 ते 3 तास तिच्यात पाणी साचून राहणार नाही. म्हणजे एक तर पाणी वाहून जाईल किंवा पाण्याचा निचरा होईल, अशा प्रकारची जमीन आपण निवडायला हवी. डाळिंब बाग लागवड करत असताना त्या बागेविषयी संपूर्ण माहिती ही आपल्याला घ्यायलाच हवी. जसं की त्या बागेवर येणारे रोग, कीड, त्याचबरोबर मार्केटिंग परिस्थिती, बागेचा कालावधी, त्याचबरोबर आपली जमीन, वातावरण यानुसार विविध टप्प्यात येणारे अडचणी याविषयी माहिती ही आपल्याला स्वतःलाच असायला हवी.
सदर बागेला वेलेरामायसिन, कासोगामायसिन, स्टेपटो, त्याचबरोबर प्रमोटो, नायट्रो अशा कुठलाही स्प्रे याच्यावरती गेलेला नाही मित्रांनो.
बाग लागवड करत असताना कुठलेही कन्सल्टंट अथवा मार्गदर्शक यांच्यावर विसंबून न राहता स्वतःच बागेविषयी इत्थंभूत माहिती घ्यायला हवी.
तर बरेचसे शेतकरी हे डाळिंब बाग
त्याचबरोबर डाळिंब बागावर काही रोग असे आहे, जसे की तेले आहे, तर ह्या रोगाला जगामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचं औषध उपलब्ध नाही. म्हणून जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तेल्यासाठी आमच्याकडे खूप चांगलं औषध आहे, तर अशा औषधांना मी बळी पडणार नाही, हे ह्या मताशी आपण ठाम राहायला हवं. त्याचबरोबर प्रत्येक औषधाला बाजारामध्ये पर्याय उपलब्ध आहे, म्हणून विशिष्ट औषधावरती विसंबून न राहता त्यात पर्याय शोधण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. त्यामुळे आपली वेळ, त्याचबरोबर पैसा यांची बचत होईल. बाग लागवड करत असताना सर्वात महत्त्वाचे रोपांची निवड ही फार महत्त्वाची आहे. बाग लावण्यापूर्वी आपल्याला कुठली व्हरायटी लावायची आहे अथवा आपल्या बाजारपेठेमध्ये कुठल्या व्हरायटीला सर्वात जास्त मागणी ही सर्वप्रथम ठरवायला हवी. त्याचबरोबर आपण बघत आहे, सर्वत्र तेल्या ह्या रोगाने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. म्हणून डाळिंब रोपटे निवडताना आपल्या स्थानिक ठिकाणी शेजारील अथवा गावामधील एखाद्या शेतकऱ्याकडे डाळिंब बाग असेल तर त्याच्या बागेवरती एक 3, 4, 5 झाडं निवडून त्या झाडांवरती गुटी कलम भरणं कधीही फायदेशीर ठरतं. बाग लागवड झाल्यानंतर आपल्याकडे जर कन्सल्टंट असेल आणि तो कन्सल्टंट स्वतःहून औषधं आणून देत असेल किंवा विशिष्ट कंपन्यांचेच औषधं वारंवार लिहून देत असेल किंवा ते औषध विशिष्ट दुकानातच भेटत असेल तर अशा वेळेस आपण काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर तो जे औषधं लिहून देतोय तर त्या औषधाला पर्यायी औषधं लिहून घ्या, कारण तुम्ही घेत असलेल्या दुकानात ते औषध उपलब्ध असेलच असं नाही, तर त्याला पर्यायी औषधे आपण जरूर त्यांच्याकडनं लिहून घ्यायला हवी. डाळिंब बागेवरती बरेचसे शेतकरी अथवा तज्ज्ञ सांगतात की आमच्या घरच्या बागेवरती झाडांच्या फांद्यांवरती खोडावरती भयंकर प्रमाणात तेल्या आहे, मात्र फळांवरती तेल्या नाही. म्हणजेच तेल्या हा कंट्रोल होऊ शकतो. तेल्यावरती तर औषध नाही, मात्र तो कंट्रोल होऊ शकतो आणि कंट्रोल करण्यासाठी निश्चितच त्यांनी चांगले असे काही प्रयत्न केलेले आहेत. मात्र दुसऱ्या बाजूचा विचार केला तर बरेचसे शेतकरी असे पण आहे की जे तेल्यामुळे डाळिंबाग उपटलेले आहेत त्यांनी. मग डाळिंबाग उपटण्यामागे मुख्य सूत्रधार म्हणूया आपण का तो कोण आहे? स्वतः मी शेतकरी आहे, मी जिथून औषधे घेतो तो दुकानदार आहे, मला मार्गदर्शन करणारा माझा कन्सल्टंट आहे की मी जे औषधे खरेदी करतो ती औषधे कारणीभूत आहे, याची आपण अनुमान काढायला हवा. डाळिंबाग फार कष्टप्रद जरी नसलं तरी रिस्की आहे. त्याचबरोबर वेळेत कामही होणे तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की आजचे काम आजच होणं महत्त्वाचं आहे, म्हणजेच सदर बागेला वेळेला फार महत्त्व आहे. डाळिंबाची इतरही माहिती आपण पुढील भागात बघणार आहोत. मित्रांनो, आपले द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला यांच्या योग्य मार्गदर्शनासाठी आमच्याशी संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर आहे 9960325849 आणि 8657275121. धन्यवाद.